सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार, मी संगीता. चला आज आपल्याला बनवायची इथं झुकणी. झुकणी हा पदार्थ एवढा पौष्टिक हेल्दी आहे. चला मग लागूया तयारीला. इथं तिला धुवून घेतलेले पहा, चिरल्यावर आपल्याला तिला काही धुवायची नाही. मस्तपैकी देठं बुडं काढून घेतलेले आहेत. आता मस्तपैकी आपण त्याचे तुकडे करूया पातळ पातळ. अशा पद्धतीने मी तुकडे करून घेणार आहे बघा. आणि खूप कवळी लसलशीत अशी ही झुकणीचा पदार्थ आहे आणि खूप छान रेसिपी ही. खायला बी एकदम पौष्टिक, रुचकर, हेल्दी अशी आहे पहा. मग आता मी तिचे तुकडे हे बघा अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता तुम्ही झुकणीची भाजी तर बरेच वेळा बघितली असेल. ह्या झुकणीमध्ये दोन प्रकार असतात बघा. दोन प्रकारची झुकणी, एक पिवळ्या कलरची झुकणी आणि एक हिरव्या कलरची झुकणी. मग इथं आपण हा पिवळ्या कलरची झुकणी घेतलेली आहे. अगदीच अप्रतिम अशी ही झुकणीचा पदार्थ होतो. खूप छान मैत्रिणींनो, आणि अगदी 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. जास्त वेळ काय लागत नाही याला. चला अशा पद्धतीने संपूर्ण आपण कट करून घेऊया. हे बघा आता आपली संपूर्ण ही कट करून झालेली आहे बघा मैत्रिणींनो. आणि अगदीच कोरडी फडफडीत, आपल्याला काही तिला धुवून घ्यायची नाही. आपण जे आधी धुतो ती एवढीच, पुन्हा तिला धुवायची काही गरज नाही आहे. चला आता संपूर्ण ताटात मी घेतलेले आहे. त्याला लागणारं साहित्य खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीरसुद्धा घेतलेली. चला आता हे वाटण आपण अगदीच मस्तपैकी वाटून घेऊया बघा. अगदी बारीक वाटायचे. लसूणही भरपूर घेतलेला आहे. इथं मी अर्धा चमचा जिरीसुद्धा टाकून घेतलेली आहे. मस्त वाटण बारीक झालेलं आहे. इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे पहा. आता कढईमध्ये तेल तुम्ही तुमच्या आवडीने घालू शकता. प्रत्येकाची आवड असती, कोणाला किती तेल लागतं कोणाला किती नाही, त्या आवडीने तुम्ही तेल घालू शकता. चला आता मोहरी टाकली. मोहरी अगदी छान तडतडली पहा. आता आपल्याला टाकायची जिरी. जिरीसुद्धा छान तडतडली आहे पहा, मस्तपैकी फुलली आहे. आता टाकून देऊया कढीपत्ता. अगदी सटात पानं आहे ते सुद्धा मी टाकून दिली. मस्तपैकी ताजी ताजी पानं आहे पहा ही कढीपत्त्याची. अगदी मस्त तडतडला आहे कढीपत्ता. आता आपल्याला जसं आपण एक एक वस्तू टाकू तसं आपण ते हलवीत राहायचे. इथं टॅमॅटो टाकून घेतले. अगदी छान कडक त्याला फोडणीसुद्धा बसलेली आहे त्या टॅमॅटोला, पाहू शकता तुम्ही.
अगदी कलरच बघा, तेलाचा कलरसुद्धा चेंज होतो टोमॅटो टाकला की, म्हणजे आपला टोमॅटो अगदी पूर्ण शिजत येतो. त्याच्यानंतर मी थोडीशी हळद टाकली, तीसुद्धा हलवीत राहायची. हलवीत का राहायची, कारण की आपला मसाला अजिबात असा लागत नाही खाली. त्याच्यानंतर मी धना पावडरसुद्धा टाकून घेतलेली, पाहू शकता तुम्ही. इथं थोडासा मटण मसालासुद्धा टाकला आहे. असा मसाला हलवीत राहिला की मसाला खाली लागत नाही. कांदा लसूण मसाल्याचा 1 चमचा टाकलेला आहे मी. आणि अगदीच मसाले मस्त परतून निघतात. आता इथं थोडंसं हिंग टाकलं आहे पहा, तो सुद्धा हलवून घ्यायचा असा मस्त. आपण असे मसाले टाकता टाकता हलवीत राहिलं की आपला मसाला अजिबात करपट वगैरे होत नाही. आता वाटण जे वाटलं आहे ते आपण टाकून देऊया. आणि ते सुद्धा आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत परतायचे बरं का, अगदी छान. अगदी छान पद्धतीने वाटणसुद्धा परतत आले पहा. अगदी तेलही मस्त सुटलेलं आहे, खूप मस्त वाटतंय बघा, भारी. अशा पद्धतीने मस्तपैकी वाटण असं हलवून हलवून घ्यायचं पहा. जेवढं तुम्ही वाटण हलवसान तेवढी आपली भाजी अगदी चवदार रुचकर अशी होणार आहे. इथं आता चवीपुरतं मीठ टाकते, मीठसुद्धा बेतानीच टाकीत जा. मस्तपैकी मसाल्याला मीठ तर लागले, अगदी चवदार असा मसाला आपला तयार होतोय. पहा किती छान वाटण परतलं आहे आपलं. आता टाकून द्यायची आपल्याला कोथिंबीर. मस्तपैकी हिरवीगार पालेदार ही कोथिंबीर आहे, तीसुद्धा मी टाकून घेतली. तीसुद्धा पूर्ण अशी परतून घ्यायची. पाहू शकता तुम्ही किती सुंदर मसाला झाला आहे, अगदी परतून बी पाहू. चला आता टाकून देऊया आपली झुकणी. झुकणी आता अगदी छान पद्धतीने अशी परतून घ्यायची बरं का आपल्याला मस्तपैकी. अगदी तुम्हाला वाटलं ना ही झुकणी फक्त मसाल्यात करायची, मसाल्यातसुद्धा करू शकता, न काही टाकता तरीही छान लागते आणि अशीही केली तरी खूप छान लागते. चला आता आपण झाकण ठेवूया. फक्त आपल्याला ही वाफेवर शिजवायची बरं का. एक वाफ काढून घेतलेली आहे, पाहूया जरा खालवर करूया आणि पुन्हा आपण झाकण ठेवायचे. रंग बी किती अप्रतिम अगदी छान दिसतोय, पाहू शकता तुम्ही. पूर्ण अशी खालवर करून घ्यायची पहा. मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीसुद्धा करा. पहा किती छान दिसते, तेलही अगदी छान सुटलेलं आहे. आणि झुकणीला काय होतं, झुकणीला पाणी सुटतं, त्याच्यामुळं त्याला पाणी टाकायची काहीच गरज नाही लागत मैत्रिणींनो. खूप छान भाजी होती. या पद्धतीने तुम्ही नक्की अशी भाजी करून बघा.
अगदी व्यवस्थित आपण हलवून घेऊया तिला व्यवस्थित एकदम. अजूनही थोडीशी बाकी आहे बा. आणि आता आपण पुन्हा झाकण ठेवून घेऊया 2-3 मिनटं. पहा बरं किती छान तेल सुटले तिला. मस्तपैकी अशी खालवर करूया पहा. आणि खरंच 5 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे, खूपच छान पौष्टिक अशी आहे. पाहू शकता आपली झुकणी अगदीच तयार झालेली आहे, पूर्ण शिजलेली आहे. पहा पूर्ण गाळ झाला आहे, मस्त शिजलेली आहे पूर्णागत. चला मग आता तुम्हाला मी काढून दाखवते ही भाजी. एक वाटी घेतली, त्या वाटी संपूर्ण भाजी मी याच्यात काढणार आहे. पाहू शकता तुम्ही. मैत्रिणींनो, आजची रेसिपी तुम्हाला ही कशी वाटली नक्कीच मला सांगा. पहा बरं काय सुंदर दिसते, अप्रतिम दिसते ही भाजी. वा, पाहूनच तोंडाला पाणी येतं. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.